नमस्कार मित्रांनो, कापूस सोयाबीनसाठी हेक्टरी 5000 रुपये शासनाने अनुदान जाहीर केलेले आहे, हे तर आपल्याला माहीतच आहे. त्या संदर्भात शासनाने अर्ज भरून घेण्याचे सर्व शेतकऱ्यांकडून आवाहन केले आहे. तर अर्ज कसा भरायचा आणि तो अर्ज कोणाकडे द्यायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजीचा हा शासन निर्णय आहे. तर आपण विषय पाहू शकता, सन 23च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा निर्णय. उपरोक्त विषयांबाबत संदर्भातील शासन निर्णयान्वये राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये थेट हस्तांतरणाच्या DBT माध्यमातून होणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यात ही DBT माध्यमातून ज्या खात्याला आधार लिंक असेल त्या खात्यात ही सरळ पैसे शेतकऱ्यांच्या जमा होणार आहे. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांना आधार संबंधी माहितीचा वापर करण्यात बाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच खातेदाराच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाच्या ना हरकत पत्राचा नमुना याच्यासोबत जोडून पाठवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता नमुना कसा भरायचा. तर सर्वात पहिले आपल्याला जिल्हा टाकायचा आहे, त्यानंतर तालुका व त्यानंतर गाव. शेतकऱ्याचं जे संपूर्ण नाव आहे मित्रांनो, ते आपल्या आधार कार्डनुसार टाकून घ्यायचं आहे. मराठी व इंग्रजीमधून दोन्ही यातून आपण टाकायचा आहे. सुरुवातीला मराठी, त्यानंतर इंग्रजी. त्यानंतर आधार कार्ड हा आपल्याला इंग्रजीमधून टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या शेतकऱ्याचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकायचा आहे व दिनांक, त्यानंतर अर्जदाराची सही. या प्रकारे जे स्वतःच्या नावाची जमीन आहे त्यांना हे भरून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण सामायिक क्षेत्राच्या संदर्भात आता आपण पाहणार आहोत ना हरकत प्रमाणपत्राबद्दल. त्यात बी मित्रांनो आपल्याला जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, गाव टाकायचं आहे. तालुका, जिल्हा, गाव टाकल्यानंतर संयुक्त खाते क्रमांक, हिस्सेदार जे आहेत लाभाची रक्कम आम्ही सर्वसंमतीने आमच्या हिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न खात्यामध्ये जमा करण्यास संमत आहोत. म्हणजेच मित्रांनो, चार खातेदार जर असतील तर त्या ज्याच्या खात्यात आपल्याला संबंधित यायचं आहे त्याचं नाव या वरच्या लाईनमध्ये येणार आहे. त्यात खातेदाराचं संपूर्ण नाव मराठीमध्ये व खाली इंग्रजीमध्ये असं दोन्ही यातून टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खातेदाराचा आधार क्रमांक इंग्रजीमध्ये टाकायचा आहे व खातेदाराचा मोबाईल क्रमांक देखील टाकायचा आहे. त्यानंतर जेवढे खातेदार असतील तेवढ्या खातेदाराचे नावं या खालच्या रकान्यामध्ये 1 2 3 4 असे टाकून घ्यायचे आहे, जेवढे असतील तेवढे. त्यानंतर त्यांच्यासमोर त्या सह्या. तर मित्रांनो, अशाच प्रकारचं हे कापूस व सोयाबीन संदर्भात फॉर्म भरण्याचं अपडेट होतं व हा अर्ज भरल्यानंतर आपल्या तालुक्याच्या कृषी सहाय्यक किंवा कृषी अधिकारी यांच्याकडे आपल्याला पोच करायचा आहे. त्यानंतर आपल्या खात्यामध्ये पैसे येतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर असेल तर नवीन आले असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.